दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
बघू शकता, दिल्लीमध्ये लोकांना परिवर्तन हवं आहे. लोकांचा रिस्पॉन्स तुम्ही पाहताय तो प्रचंड आहे. महिला विशेष परिवर्तनाच्या पाईक बनणार आहेत आणि दिल्लीमध्ये लोकांनी दिल्ली मोदीजींच्या हाती द्यायचा निर्णय घेतलेला आहे.
उपोषण मागे घेतलंय.
आनंद आहे. आम्ही मराठा समाजाच्या संदर्भात जे काही निर्णय घेतले आहेत ते महायुतीच्या सरकारनेच घेतलेले आहेत आणि हे सगळे प्रश्न जे निर्माण झालेले आहेत ते कायद्याच्या चौकटीत सोडवणं ही आमची जबाबदारी आहे. आम्ही तो प्रयत्न करतोय. ज्या ज्या मागण्या यापुढे देखील कायद्याच्या चौकटीतल्या ज्या ज्या मागण्या ते करतील किंवा कोणीही करेल त्या मागण्या आम्ही निश्चितपणे मान्य करू. आमचं म्हणणं एवढंच आहे की शेवटी भारताचं संविधान आणि कायदा याच्या चौकटीतल्या मागण्या असल्या पाहिजेत. त्या असल्या तर जरूर त्याच्यावर योग्य प्रतिसाद हा सरकारच्या वतीनं मिळेल.
की सगळे सोयरे झालं नाही तर मंत्र्यांना हाणू वगैरे असं काही त्यांनी म्हटलं.
त्यांनी काय बोलले मी ते बघितलेलं नाही, मी त्याच्यावर रिॲक्शनही देत नाही, ते मला त्याच्यावर काही बोलायचे नाही. बघा, आम्ही जनतेला उत्तरदायी आहोत. जनतेच्या हिताचं जे जे केलं पाहिजे ते आम्ही करतो.